B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सभेतील गोंधळाची परंपरा यावर्षीसुद्धा कायम राहिली, पण आजच्या सभेत विरोधकांऐवजी सत्ताधाऱ्यांकडूनच वारंवार घोषणा देऊन गोंधळाची परिस्थिती निर्माण केली जात होती. अध्यक्षांनी तब्बल तासाभराच्या प्रास्ताविकात संघाच्या कामकाजाचा आढावा घेतला आणि नवीन योजनांची माहिती दिली, तर कार्यकारी संचालकांनी लेखी प्रश्नांची उत्तरं वाचून दाखवण्यात पाऊण तास घालवला. त्यामुळं अनेक सभासद सभा संपण्यापूर्वीच कंटाळून निघून गेले. महायुतीचा अध्यक्ष असल्यानं सौभाग्यवती शौमिका mahadik यांनी विरोधाची धार कमी केली, पण जाहीर केल्यानुसार त्या व्यासपीठाऐवजी सभासदांसमवेत मंडपात बसल्या होत्या. दरम्यान गोकुळच्या संचालकांची संख्या 25 करण्याच्या ठरावाला सौभाग्यवती mahadik यांनी जोरदार विरोध केला, पण सौभाग्यवती mahadik यांचा विरोध नोंदवून घेत हा ठराव मंजूर करण्यात आला. बऱ्याच वर्षांनंतर यंदा गोकुळची सभा तब्बल 2 तास चालली, पण आजच्या सभेतही सभासदांना थेट प्रश्न विचारण्याची संधी काही मिळाली नाही. गोकुळ दूध संघाची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या परिसरात ही सभा झाली. नवीद मुश्रीफ यांच्या रूपानं गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष असल्यानं आजच्या सर्वसाधारण सभेला वेगळं महत्त्व होतं. अध्यक्ष नवीद मुश्रीफ, संचालिका सौभाग्यवती शौमिका mahadik, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुणकुमार डोंगळे यांच्यासह अन्य संचालकांनी सभामंडपाच्या प्रवेशद्वारातच संस्था प्रतिनिधींचं स्वागत केलं. त्यानंतर अध्यक्षांसह अन्य संचालक व्यासपीठावर गेले, तर शौमिका mahadik यांनी सभासदांमध्येच बसणं पसंत केलं. त्यांच्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, विश्वास जाधव, हिंदूराव पाटील, प्रताप पाटील यांच्यासह कार्यकर्ते होते. सभा सुरू होण्यापूर्वी नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार के. पी. पाटील, राजेश पाटील, संजय बाबा घाटगे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, भैया माने, आमदार सतेज पाटील, अर्जुन आबिटकर यांचं आगमन झालं. दुपारी 1 वाजता सभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी उपस्थितांचं स्वागत करत वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. गोकुळची वार्षिक उलाढाल 3,966 कोटी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 1 कोटी 74 लाखांची वाढ होऊन भाग भांडवल 77 कोटी 98 लाख रुपये झालंय. अहवाल सालात राखीव निधीमध्ये 106 कोटी 82 लाख रुपयांची वाढ झाली असून राखीव निधी 502 कोटी 27 लाखांवर पोचलाय. डिबेंचरची रक्कम 144 कोटी 66 लाख झाली आहे. दूध संकलनात सातत्यानं वाढ होत असून नजीकच्या काळात प्रतिदिन 20 लाख लिटर्सचा टप्पा पार होईल. स्थानिक दूध संस्थांना मार्जिन मनीपोटी प्रति लिटर 1 रुपये 55 पैसे दिले जात आहेत. 2021 पासून आतापर्यंत म्हैस दूध खरेदी दरात 13 रुपये तर गाय दूध खरेदी दरात 7 रुपये वाढ केली आहे.
मुक्त गोठा अनुदान, दूध संस्था बांधकामासाठी अनुदान, फार्मर्स पॅकेज पॉलिसी राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. लवकरच गोकुळमार्फत आईस्क्रीम तसंच सीताफळ, अंजीर आणि गुलकंद स्वादातील बासुंदी आणि चीज उत्पादन सुरू केलं जाईल. नवी मुंबईतील मदर डेअरीची आणि पुण्यात जागा खरेदी केली जाणार आहे. वासरू संगोपन केंद्र मजबूत करणं, संस्थांना दूध तपासणी मशीन देणं अशी कामं करणार असल्याचं नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं.
प्रास्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतले. गेले 4 वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी 4 वर्षानंतर 1 वर्ष का असताना ते ऐकून घेतली.
गोकुळच्या विद्यमान अध्यक्षांनी प्रास्ताविकासाठी तब्बल 1 तास घेतला. त्यामुळं अध्यक्षांचं भाषण सुरू असतानाच अनेक सभासद निघून जात होते. अध्यक्षांच्या भाषणानंतर कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. विषयपत्रिकेवरील एकाही मुद्द्यावर आजच्या सभेत चर्चा झाली नाही. विषयपत्रिकेचं वाचन सुरू असतानाच सत्ताधारी गटाच्या सभासदांनी मंजूर मंजूर म्हणत घोषणाबाजी केली. खरं तर विरोधकांनी गोंधळ घालणं समजून घेता येईल, पण गोकुळच्या आजच्या सभेत विरोधकांऐवजी सत्ताधाऱ्यांकडूनच गोंधळाची परिस्थिती निर्माण केली जात होती. त्यामध्ये कागल तालुक्यातील कार्यकर्त्यांची संख्या अधिक होती. विषयपत्रिका झाल्यानंतर शौमिका mahadik यांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण लेखी प्रश्नांची उत्तरं पहिल्यांदा दिली जातील असं सांगण्यात आलं. लेखी 30 प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी कार्यकारी संचालकांनी तब्बल पाऊण तास घेतला. त्यावेळी सुद्धा कागलच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी सुरू होती. गोकुळची आजची सभा तब्बल 2 तास चालली, पण एकाही सभासदाला थेट प्रश्न विचारण्याची संधीच मिळाली नाही. तर शौमिका mahadik यांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांच्या हातातील माईकचा आवाज कमी करण्यात आला. तर सत्ताधारी समर्थकांकडे बराच वेळ माईक होता, पण गोंधळ वाढत गेल्यानं पोलिसांनी त्यांच्याकडील माईक काढून घेतला. दरम्यान गोकुळच्या संचालकांची संख्या वाढवण्याच्या ठरावाला शौमिका mahadik यांनी तीव्र विरोध केला.
वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी संपन्न झाली.
सभेमध्ये नेहमीप्रमाणे नंतर हुल्लडबाजी करण्यात आली लोकांच्याकडनं.
मी सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व गोकुळमधील परिवारातील सर्व घटकांचं मी मनापासून तुमचा आभारी आहे की गेले 2 दिवस 3 दिवस झालं तुम्ही अतिशय कष्ट घेऊन रात्रंदिवस या ठिकाणी काम केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या रीती.
मी संचालक म्हणून मला प्रश्न विचारायचे नव्हते, मला फक्त विषय क्रमांक 9 वरती माझा आक्षेप नोंदवायचा होता. जे मी सांगतेय की 21 चे 25 संचालक करण्यामध्ये माझा विरोध आहे, त्याच्यावरती मला व्यवस्थित समाधानकारक उत्तर चेअरमनकडनं मिळालेलं नाही आहे. माझे जे 3 प्रश्न होते त्याला त्यांनी उत्तरं देण्याचा प्रयत्न निश्चित केला, पण माझं त्यांनी समाधान झालेलं नाही आहे. मला त्याच्यावरती काही प्रतिप्रश्न होते जे मला विचारायचे होते, ती संधी त्यांनी देणं अपेक्षित होतं. ती संधी न मिळाल्यामुळं मला त्या उत्तरावरती समाधान नाही.
आजवर पहिल्यांदाच गोकुळची सभा सविस्तर झाली असा दावा अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी केला. तर दुसरीकडे आजच्या सभेसाठी आलेल्या प्रकाश काटकर यांच्या खिशातील तब्बल 50,000 रुपये चोरट्यानं लांबवले. त्यामुळे गोकुळच्या सभेत पाकिटावर डल्ला मारणारे उपस्थित होते अशी चर्चा रंगली.